गौरी गणपती किंवा महालक्ष्मी सणासाठी अनारशाचा फराळ असतो, म्हणजेच नैवेद्य असतो आणि अगदी वाटीभर तांदळामध्ये आपण हे अनारसे केलेले आहेत. तर प्रोसेस आपण बघूया. ह्या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेतला आहे. रेग्युलर घरातला जो कोणताही तांदूळ असेल भाताचा तो तांदूळ घ्यायचा आहे, मात्र त्याच्यामध्ये 2 चमचे इंद्रायणी तांदूळ घालायचा आहे. इंद्रायणी तांदळामध्ये स्टिकीनेस असतो आणि स्मेल पण छान येतो, त्याच्यामुळे इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. 2 दिवस भिजू घातल्यानंतर तिसऱ्या दिवशी 1 तासभर आपण वाळू घातला आहे. तासभर वाळू घातल्यानंतर त्याला लागलीच जमा करायचं आहे. जमा केल्यानंतर असं मॉइश्चर जे आहे ना तांदळाचं ते आपल्या हाताला लागलं पाहिजे. आणि आता मिक्सरमधून काढून घेतला आहे तांदूळ. मिक्सरमधून तांदूळ काढल्याच्या नंतर हे बघा अशा पद्धतीने पिठी तयार होते आणि ही मैदा चाळायची चाळण आहे. बाजारात ही जी प्लास्टिकची चाळण मिळते ही खास करून अनारशाचं पीठ गाळण्यासाठी अतिशय उत्तम अशी ही चाळण असते. कुठेही लारीवाल्याकडे प्लास्टिकच्या दुकानात ही मिळते. आपली स्टीलची असते ती थोडी जाडसर असते, मैदा चाळायची असेल किंवा मग त्याची, पण ही चाळण जी आहे तर ही योग्य आहे. या ठिकाणी एक वाटीभर पीठ आपलं झालं आहे आणि 2 पोहे खायचे चमचे आपण पिठी साखर घेतली आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. 1 वाटी पिठी, अर्धी वाटी गूळ आणि 2 चमचे पिठी साखर घेतलेली. साखर नाही घेतली, पिठी साखर घेतली. साखर जर घेतली आपण पूर्ण तर तिचं पाणी व्हायला वेळ लागतो, प्रोसेस वेळ खाते आणि पाणी पाणी होतं पिठाचं, त्याच्यामुळे पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. कारण की गौरी आपल्या आता लवकर येत आहेत आणि वेळ जर कमी असेल तर पुढे मी तुम्हाला सांगतेच त्याच्यासाठी काय करायचं आहे. तर आपण ह्या मिश्रणामध्ये अगदीच पोहे खायचा 1 चमचाभर दूध घालणार आहोत. केळी वगैरे घालू नका, कारण केळी जर घातली तर त्याच्या फर्मेंटेशनला वेळ लागतो. केळीने फर्मेंट होतच होतं, परंतु केळ जे आहे तर ते 3 दिवसानंतर फर्मेंटेशनला सुरुवात करतं आणि केळीमध्ये एक सेंद्रिय प्रक्रिया होत असते, म्हणून ती केळी नाही घालायची, दूध घालायचं. दुधामुळे काय होतं, आपल्याला फर्मेंटेशन लवकर होतं आणि तांदूळ आंबवलेला असल्यामुळे त्याच्याने आंबवण्याची प्रक्रिया जी आहे तर ती फास्ट होते. तर ह्या पद्धतीने आपण गोळा सगळा असा छान तयार करून घेतला आहे व्यवस्थित आणि त्याला आपण झाकून 2 दिवस ठेवून दिला आहे. तिसऱ्या दिवशी हा गोळा आपण बघतोय. बघा किती छान असा गोळा आपला रेडी झाला आहे. 3 दिवस ठेवा, तुम्हाला वेळ नसेल तर 4 दिवस ठेवा, परंतु आज जर तुम्ही तांदूळ घातला तर 1 वाटी तांदळामध्ये 15-16 अनारसे आरामात होतात, कारण वातावरण गारठ्याचं आणि ओलाव्याचं आहे, त्याच्यामुळे गोडाचे पदार्थ नरम पडतात आणि गोड खायला कोणी कंटाळा करतं, त्याच्यामुळे हे वाटीचं प्रमाण मी दिलं आहे. तर तुम्ही 1 किलो, अर्धा किलो ह्या प्रमाणातही घेऊ शकतात, परंतु वाटीचं प्रमाण मला योग्य वाटलं म्हणून मी वाटीच्या प्रमाणाभरच अगदी तांदळाचे अनारसे तुम्हाला दाखवते आहे. तर ह्या ठिकाणी हा गोळा जो आहे तो छान आपल्याला रगडून घ्यायचा आहे. वातावरण गारठ्याचं असल्यामुळे मी पुन्हा पुन्हा वातावरणाचा जो शब्द वापरते, कारण गारठ्याचं वातावरण ओलाव्याचं जर असलं तर गुळाचा जो पदार्थ आहे तो कुठलाही पदार्थ घ्या तो रेंगाळतो. म्हणून अनारशाचं पीठ जे आहे तर ते थोडंसं लाडावलेलं आपल्याला वाटतंय. जर तुमच्याकडे वेळ असेल तर त्यावेळेला मात्र तुम्ही दूध नाही घातलं तरी चालतं. दिवाळीच्या वेळेस काय असतं, थंडी जरी असली पण ती थंडी जी असते ना तर ते जे थंडीचं टेम्परेचर असतं तर ते कडक पदार्थ करतं आणि पावसाळ्यातली जी थंडी असते तर तो पदार्थ पातळ करतं. हा एक थंड प्रकरणातला हा भाग असतो. म्हणून गोळा आपला छान रेडी आहे. तेलही आपण मीडियम गॅसवर तापायला ठेवलं आहे. मात्र अनारसे तळताना अशी सपाट बुडाची कढई आपल्याला तळणीसाठी घ्यायची आहे आणि खसखसीच्या याच्यामध्ये आपण डीप करून त्या अनारशाचं जे पीठ गोळा जो आपण घेतला आहे तो अशा पद्धतीने थोडा तेलाचा बोट फिरवून आपण त्याला थापून घ्यायचा आहे. थापत असताना तो थोडा रेंगाळण्याची शक्यता आहे, कारण अनारसं तुम्ही जर म्हणाल की गोल आले नाही, तळल्यानंतर जर <laughs> कमेंट कोणाची आली की तुमचे अनारसे गोल दिसत नाही आहे तर तो ऑब्वियसली थोडा रेंगाळणारच आहे, कारण पीठ आपलं सैल आहे. तर ह्या पद्धतीने अशी आपल्याला फ्लॅट बुडाची कढई घ्यायची आहे. फ्लॅट बुडाची कढई तर आपण घेतलीच आहे, परंतु तेलाचं जे प्रमाण आहे ना तर ते तेलाचं प्रमाण अतिशय कमी असावं. म्हणजेच अनारशाचा वरचा जो पापुद्रा आहे तो वरती तरंगला पाहिजे, तो पूर्ण डीप नाही झाला पाहिजे. म्हणजे खूप सारं तेल नाही आपल्याला वापरायचं आहे. वरून आपण उलथणाच्या साहाय्याने किंवा जे आपण तळणीसाठी जो चमचा वापरणार आहोत त्याच्या साहाय्याने त्याच्यावर तेल टाकलं गेलं पाहिजे ह्या पद्धतीने. अजून एक अनारसं तिकडे आपण अनारसं पहिलं सोडलं की दुसरं सोडत असताना थोडा आपण ब्रेक घ्यायचा आणि मग ते अनारसं सोडायचं, कारण ज्या वेळेला हे खालून शिजतंय वरती येतंय त्यावेळेला ते सोडलं गेलं पाहिजे. म्हणजे ते अनारसं शिजेपर्यंत मग हे अनारसं आपलं रेडी होतं. बघा किती छान जाळीदार असं अनारसं झालं आहे. त्यावेळेला काय होतं, एका अनारशाचं तळून होईपर्यंत दुसऱ्या अनारशाला रंध्र तयार होतात आणि मग ते आतमध्ये तेल शिरल्यानंतर त्याचे प्रॉपर तळून निघतं. अशा पद्धतीने छान असे अनारसे तळून निघाले. आता हातावर कसा थापायचा तेही तुम्हाला दाखवते. तेल बोटांना तेल भरपूर लावायचं, खसखशीच्या ह्याच्यामध्ये पात्रात त्याला डीप करायचा गोळा आणि अशा पद्धतीने ठेवायचा. बघा गोळा किती छान झाला आहे. 2 दिवसातही आपला अनारशाचा गोळा असा छानपैकी मुरून निघाला आहे. त्याला जाळी छान पडती आहे आणि तेलाचं प्रमाण माझं अतिशय कमी घेतलं आहे. बुडालाच तेल असलं पाहिजे, खूप भरून तेल घ्यायचं नाही आहे, जे की आपण भजी वगैरे काढतो त्याच्यासाठी जसं घेतो तसं तेल वापरायचं अजिबात नाही आहे. ह्या पद्धतीने बघा दुसरं अनारसं झालं ते पुन्हा दुसरं तयार होतं आहे. अशा पद्धतीने आपले अनारसे ह्या टेम्परेचरने म्हणजेच मीडियम टेम्परेचरवर आपल्याला तळून घ्यायचे. अनारसं मात्र पूर्णतः तेलाने जे आपण निथळून घेतो तर ते टिश्यू पेपरवर टाकायचे. नंतर पुन्हा अनारसातलं पूर्ण तेल कसं काढायचं तो व्हिडिओ पुढे तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. मी आता लगेच सांगतेच की आपल्याला Anarsa कशा पद्धतीने बघा छान सगळे अनारसे तळून झाले, परंतु खसखशीचा एकही दाणा निखळलेला नाही आहे तेलात आणि तेलही खूप पिलेलं नाही आहे. 15 ते 20 अनारसे आरामात झालेत वाटीभर ह्याच्यात. आणि आता ह्या अनारशाचं पूर्ण तेल आपलं जे आहे तर ते निघून जावं किंवा तेल अनारसे तेलकट होऊ नये याच्यासाठी पोह्यांवर आपल्याला अनारसे जे आहेत ते रेस्ट करायचे. ह्या पद्धतीने एक तासभर आपल्याला अनारसे असे पोह्यांवर रेस्ट करायचे, कारण त्याच्यामध्ये काय होतं, पोहे जे आहे तर तेल शोषायचं काम करतात. पोह्यांनी तेल शोषून घेतलं की Anarsa आपलं तेलकट होणार नाही, बऱ्यापैकी त्याच्यामधलं तेल निथळलेलं असेल. आणि जे खालचे पोहे आहेत तर ते पुन्हा गौरीच्या नैवेद्यासाठी चिवडा म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो चिवड्यासाठी. तर अशा पद्धतीने हे अनारसे आपले तळून झालेत. अगदी जाळीदार खुसखुशीत असा Anarsa झाला आहे. शेप जरी थोडा वाकडा तिकडा झाला असला पण अनारसे खूप छान झालेत. थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.